Hello hello
hello.
हां नितीनजी, तुम्ही मार्केटिंग चालू केलं आहे का?
हो सर, म्हणजे अजून घरच्यांना विचार जॉईन कर.
नाही नाही, जॉईन करायचं पण तुमचा निर्णय लवकरात लवकर करवा.
हो सर, हो सर.
नाही होतं काय माहिती आहे का सर, तुम्ही असं विचार करण्यात वेळ घालवला ना, आपल्या आयुष्यातली बरीच कामं आहे ना शिल्लक राहतात. माणूस विचार करण्यातच बरा वेळ घालवत बसतो बघा.
हा बरोबर आहे सर.
आत्ता बघा, मी तुमच्याबरोबर कुठं होतो, तुमच्या त्या गावात आलो होतो ना. आत्ताच ली मेरिडिनमध्ये माझी मीटिंग चालू आहे. आत्ता जस्ट मी ब्रेक घेऊन बाहेर आलो आहे आत्ता.
हा बरोबर आहे सर.
हा हा, थोडं स्नॅक करायचं होतं म्हणून बाहेर आलेलो आहे आम्ही, ब्रेक झालेला आहे आता. ली मेरिडिनमध्ये बसून तुम्हाला फोन करायचा असेल तर मार्केटिंग लवकरात लवकर चालू करा सर.
ऐका ना सर, मला घरच्यांना कसं पाठवावं लागेल ते थोडं गाईड करा मला.
अहो घरच्यांना काय, मी जसं बोललो तुमच्याशी तसं बोलवायचं. आणि हे बघा, तुम्हाला कन्व्हिन्स स्वतःच करावं लागेल. जर तुम्ही घरच्यांना कन्व्हिन्स करू शकत नसाल तर बाहेर काय करणार तुम्ही? उद्या यू एसला जाता, आफ्रिकेला जाता,
हो बरोबर.
तिकडे लोक तर तुमच्या ओळखीचे नाही. तुम्हाला इंग्लिशमधून पाठवा सांगन. आत्ताच मला काल हेनरी हेनरी विल्यमसन यांचा फोन आला होता बिझनेस संदर्भात. त्यांना त्यांच्या कंपनीचं मार्केटिंग माझ्याकडनं करून घ्यायचं आहे. हां, तर तुम्हाला आहे ना आयुष्यात पुढे जायचं असेल तर मेहनत करावीच लागेल सर. आणि मेहनत ही मार्केटिंग क्षेत्रात खूप कमी आहे. आत्ता बघा, मी इथं लॅपटॉपवर बसल्या बसल्या लाखोची उलाढाल करतोय माझ्या एसीच्या ऑफिसमध्ये बसून.
हा बरोबर आहे.
हा, तेव्हा एक मिनिट एक मिनिट, माझा असिस्टंट आलाय, त्याला बोलू दे मला जरा. ए अरे शान वाढ ना ते, हा आईला ते गोठ्यात मरणाची घाण झाली गाय हागात्यात, वाढ वाढ. हा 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 झालं झालं, सांगितलं त्यांना मी आता. हे बघा, लोकांचे सतत फोन येत असतात. आता जे क्लायंट माझं वेटिंगला उभं आहे त्याला तेच म्हणलं त्याची भेट घेऊन ये.
बरं ऐका ना सर, ते ते मंजिलचं कसं काय सांगत होते, भरारी कशी मारायची, ते माझे वाक्यच नाही ध्यानात राहिलं. घरच्यांना ते वाक्य ऐकवलं, घरच्यांना थोडं प्रतिसाद तरी भेटेल.
मंजिल भरारी कोणतं हो नेमकं?
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों.
हा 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 हे बघा, आणि हा आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, कळलं का तुम्हाला? मंजिल उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही गिड़गिड़ाने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आत्ता बघा, मी आत्ता जस्ट आहे ना माझ्या हातामध्ये आयफोन घेतलेला आहे मी एक.
सर तुमचं हे वाक्य ऐकलं माझ्या अंगावरती काटाच फुटला सर.
हा, याच काट्यांवरती मात करत तुम्हाला पुढे जायचंय आणि माझ्यासारखं आरामात जीवन जगायचंय. त्यासाठी आहे ना तुम्ही मार्केटिंगच्या नादी लागा.
हो बरोबर आहे सर, हे सगळं जग त्यावरतीच चाललंय आता.
हा हा हा
घरच्यांना तेच सांगता येईना मला की मी म्हणलं साधी मला एक गाडी लागते मार्केटिंगला फिरायला, आणि तुम्ही तर सांगता बी एम डब्ल्यू गाडीचं सांगितलं, ते कसं सांगितलं मला ते सांगताच नाही आलं.
हा हा
मला साधं गाडी द्यायला सुद्धा नको म्हटले घरचे.
हा आता बघा, आता माझे दोन्ही हात कशात गुंतलेले आहेत? दोन्ही हात माझे फक्त नोटा मोजण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि लॅपटॉपवरती टायपिंग करण्यात गुंतलेले आहेत. मला बोलून बोलून कंटाळा आलाय म्हणून लोकांना मी मेलवरती सांगतोय मार्केटिंगचं महत्त्व. त्याचप्रमाणे तुम्हाला आयुष्यात बिझी व्हायचं असेल ना तर मी सांगितलेल्या पावलावर पाऊल ठेवून चाला, तुम्ही नक्कीच सक्सेसफुल होता.
हो.
चालतंय, अं, ठेवू का मी? मला आत्ताच ब- बोलवलंय आतमध्ये, मीटिंग परत चालू होणार आहे आमची.
हो हो सर, हो.
हा हा ठीक आहे ठीक आहे. ए आहे पाणी तापलं का? अरे कवर आंघोळ्या थांबवायच्या आम्ही. अरे तारा.